आरंभ नव्या पर्वाचा, परिवर्तनाचा व विकासाचा. प्रभागाच्या विकासाला गती देण्यासाठी तसेच सर्वांना प्रगतीचा विश्वास देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामार्फत आज जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात आला. पाच वर्षात एकशे छत्तीस कोटी रुपयांचा तर तीनशे कोटी रुपयांचा प्रस्तावित विकास कामे करणार असल्याचे राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षामार्फत Kolhapur Liveच्या माध्यमातून सांगण्यात आले.
नमस्कार. आरंभ नव्या पर्वाचा, परिवर्तनाचा व विकासाचा, प्रभागाच्या विकासाचा गती ठेवण्यासाठी, सर्वांगीण प्रगतीचा विश्वास देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अकरा प्रभागामध्ये निवडणुकीच्या सामोरे जात जात असताना सामोरे जात असताना ही गडहिंग्लज शहरातील बरीचशी विविध कामं पूर्ण करून आम्ही जात आहोत. महालक्ष्मीचं मंदिर असोत, धनगराचं मंदिर असोत, लिंगायत समाजाचं हे बेलबागेतलं सर्व सर्व समाजाचं बेलबागेतलं मठ असू देत, त्याचबरोबर गावातली काही प्रेक्षणीय स्थळं असू देत, ती आपण विकसित करून रस्ते गटरी असतील, मार्गातले रस्ते वगैरे गटरी असतील, हे सगळं विकसित करून सामोरे जात आहोत. तेच बरोबर करत असताना घरकुलाचाही प्रश्न भेडसावत होता, तोही पूर्ण केला आहे. सांडपाणी व्यवस्थापन अजिबात झालेलं नाही आहे. तो सांडपाण्याचा जो सीडलिंग टँक आहे, एस टी पी टँक आहे, तो करण्याचं नियोजन आत्तापासूनच आमचे नामदार मुश्रीफ साहेब काम त्यामध्ये लक्ष घालून त्याच्या मागे लागलेले आहेत. गडहिंग्लज शहरामध्ये अतिशय उत्तम असं स्टेडियमची सुरुवात झालेली आहे. जवळजवळ पन्नास कोटी रुपयावर अद्ययावत आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्टेडियम करण्याचा मानस हा राष्ट्रवादी काँग्रेस आणि आमचे नेते मा नामदार मुश्रीफ साहेबांचा आहे. आणि याचबरोबर मगाशी मी आपल्याला उल्लेख केला की गडहिंग्लजच्या शहराच्या रस्त्याबरोबरही सगळ्यात मोठा प्रश्न भेडसावतोय तो रिंग रोडचा. हा वळण रस्ता झाल्याशिवाय गडहिंग्लज शहरातलं ट्रॅफिक बाजूला डायव्हर्ट होणार नाही आणि हे कर, कर हे आम्ही करून दाखवलंय. त्याचबरोबर
हां रोहित, बोला की.
विविध उद्योग देखील या ठिकाणी उद्योग व्यवसाय एम I D सीमध्ये आलेत.
नमस्ते नमस्ते रोहित.
तरुणांना देखील काम देण्याचं नियोजन या ठिकाणी एम I D सीमध्ये आहे.
बर.
भविष्यामध्ये सांडपाण्याचा म्हणायला मी बोललोच, ही सगळी कामं करत असताना की आमचा गडहिंग्लज गडहिंग्लज शहरातला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पार्टीचा माणूस की कुठेही स्वस्त बसलेला नाही आहे.
हं, हं.
कुठं नेमकं काय लागणार आहे, कुठं अत्यावश्यक गरज आहे, रस्ता, गटर, पाणी ही मूलभूत सुविधा होत असतात, पण याच्याही पलीकडे जाऊन आरोग्य सेवा आहे, शिक्षणाची सेवा आहे. आरोग्य सेवेबद्दल बोलायचं झालं तर शंभर कॉट हॉस्पिटलला भविष्य काळामध्ये एम आर I machine जे अद्ययावत मशीन जे आहे ते मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून येत्या एक दोन महिन्यामध्येच या ठिकाणी गोरगरिबाची सेवा करण्याकरता होणार आहे. त्यामुळे निश्चितचपणे गडहिंग्लज शहरातली जनता ही राष्ट्रवादी काँग्रेसला घड्याळ्या चिन्हावरती मताधिक्य देऊन निश्चित स्वीकारेल आणि बावीसच्या बावीस उमेदवारांना या ठिकाणी विजयाच्या मार्गावर नेऊन पोच नेऊन पोहोचवेल. आणि आमचा तेविसावा उमेदवार म्हणजे आमच्या सर्वांचे लाडक्याने अतिशय स्वच्छ चारित्र्याचे आणि सत्यवचनी असणारे महेश तुरबटमठ हे देखील आमचे अतिशय धडाडीचं नेतृत्व आम्हाला लाभणार आहे, भविष्यात नगराध्यक्ष म्हणून लाभणार आहे. त्यांचंही चिन्ह घड्याळच आहे. निश्चितपणे जनता आमच्या नगराध्यक्षासह बावीस उमेदवारांना स्वीकारेल याची मला खात्री आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जाहीरनामा प्रसिद्ध करत असताना आम्हा सर्व कार्यकर्त्यांना खूप आनंद होत आहे. त्याचं कारण असं की काही भव्य दिव्य गडहिंग्लजमध्ये व्हावं या दृष्टिकोनातून हा जाहीरनामा प्रसिद्ध होत आहे. एक सर्वांग सुंदर गडहिंग्लज शहर व्हावं या दृष्टीनं हा जाहीरनामा प्रसिद्ध होत आहे. यामध्ये सुंदर रस्ते, बागबगीचे, त्याचबरोबर रिंग रोड, घरकुल, ग्राउंड, मंदिरं सर्वाचा व्यापक विचार या जाहीरनाम्यामध्ये करण्यात आलेला आहे. बालकांसाठी सुद्धा बालोद्यानं, गार्डन्स, महिलांसाठी शौचालय आदी जे काही आहे ते अतिशय चांगल्या पद्धतीने व्हावं या दृष्टीने हा जाहीरनामा मला प्रसिद्ध करताना आनंद होत आहे. हा जाहीरनामा प्रसिद्ध करत असताना याच्यावर बरीच चर्चा झाली. आमच्या सर्व पार्टीच्या सर्वच सभासदांनी यामध्ये भाग घेतला. स्वतः खुद्द नामदार मुश्रीफ साहेब यांनी यामध्ये भाग घेतला. आणखी त्यांच्या मार्गदर्शनाखालीच हा जाहीरनामा आपण प्रसिद्ध करीत आहोत. झालेली कामं तर तुमच्या समोर आहेतच, पण जी होणारी कामं आहेत त्यामध्ये विशेषतः एस टी पी प्लॅन्ट जो आपल्याला अत्यंत गरजेचा आहे, रिंग रोड अत्यंत गरजेचा आहे, होणारा होणारे बालोद्यान किंवा शौचालय गडहिंग्लजमध्ये महिलांसाठी विशेषतः वेगवेगळ्या ठिकाणी होणं गरजेचं आहे. आणखी विशेषतः हद्दवाढ झालेल्या ठिकाणी तिकडचे रस्ते आणि गटारी याविषयी सुद्धा इथं विचारमंथन झाला आणि त्या जाहीरनाम्याच्या वेळी याचा विचार करण्यात आला. हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्यावेळी पॅनल तयार झालं त्या पॅनलमध्ये अतिशय चांगले उमेदवार आम्ही तुम्हाला दिले, सक्षम उमेदवार दिले आहेत. सर्वच जण सुशिक्षित आहेत, सर्व जवळजवळ नव्वद टक्केहून जास्त लोक ग्रॅज्युएट आहेत, आणखी ऐंशी टक्के नवीन चेहरे आहेत, तरुण मंडळी आहेत, याचा मला अभिमान वाटतोय. जुन्या मंडळी काही जुन्या मंडळीमध्ये त्यामध्ये आहेत ते त्यांना मार्गदर्शन करतील आणि नवीन पिढी आता इथून पुढं राजकारणात यावी असा एक विधायक विचार मुश्रीफ साहेबांनी ठेवला. आणखीन त्या पद्धतीने उमेदवार आपण इथं देत आहोत. मी सर्वांना विनंती करेन की राष्ट्रवादी काँग्रेसच्या घड्याळालाच आपण मत द्यावं. आमचा जो नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आहे तो तर अत्यंत सात्विक आहे, धार्मिक आहे. सर्व गडहिंग्लजकरांना माहिती आहे की अत्यंत सात्विक आणि धार्मिक अशी ही व्यक्ती जी शिवपूजा आत्तापर्यंत करत होती ती आता जनसेवा करण्यासाठी सरसावलेली आहे आणि एक एक आदर्श या नगराध्यक्षाच्या मार्ग माध्यमातून आपण सर्व महाराष्ट्रभर देऊ, यामध्ये याबद्दल मला काही शंका वाटत नाही.
आज आम्ही राष्ट्रवादी पक्षाचा जाहीरनामा प्रसिद्ध केला. गडहिंग्लज शहरातील सर्वसामान्य नागरिक आणि पायाभूत सुविधा ध्यानात घेऊन हा रा हा जाहीरनामा आम्ही आज तयार केलेला आहे. <clears throat> नागरिकांच्या समोर हा जाहीरनामा सादर करीत असताना वेगवेगळ्या प्रश्नांना आम्ही हात घालत गडहिंग्लजला ज्या पद्धतीनं गडहिंग्लज गेले पन्नास वर्षामध्ये मागं पडलं त्याला कुठंतरी ती पोकळी भरून काढण्याचा प्रयत्न आमच्या या राष्ट्रवादी पॅनलचा आहे. <clears throat> बावीसच्या बावीस उमेदवार आमचे राष्ट्रवादीचे, अकरा नंबर प्रभागामध्ये एक पुरस्कृत उमेदवार, त्याचं चिन्ह सिलेंडर आहे आणि राष्ट्रवादीचे स सर्व नगराध्यक्षपदासह घड्याळ हे चिन्ह आहे. घरकुलचा प्रश्न मोठा आहे, तो सोडवण्याचा प्रयत्न आहे. येत्या काही वर्षामध्ये मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून तीन हजार नागरिकांना घरकुलाचा प्रश्न हा मार्गी निघणार आहे. केवळ दहा हजार रुपयामध्ये हे घरकुल त्यांना मिळणार आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचा, गडहिंग्लजमध्ये काही ठिकाणी जे अल्पभूधारक आहेत, उदाहरणार्थ हाळलक्ष्मी परास परिसरातील काही नागरिक आहेत, त्यांच्यावर अन्यायकारक त्या ठिकाणी आरक्षणं पडलेली आहेत, जी अतिशय अल्पभूधारक आहेत आणि त्यांना त्यांच्याकडून त्या जर जमिनी गेल्या तर ते भूमिहीन होण्याची दाट शक्यता आहे. असे अन्यायकारक आरक्षणंसुद्धा यातून का वगळण्याचा प्रयत्न आमचा राहील. त्याचबरोबर गडहिंग्लजमध्ये एक भव्य चांगलं प्रशासकीय इमारत हे बांधण्याचा आमचा मानस आहे, त्याच्यासाठी जागाही उपलब्ध आहे, घरकुलासाठीही जागा उपलब्ध आहे. त्याचबरोबर नगरपालिकेची जी इमारत आहे ती आता जुनी झालेली आहे, त्या सर्व परिसरामध्ये एक चांगलं व्यापारी संकुल आणि एक मल्टीस्टोरी पार्किंग, ज्याला आपण बहुमजली पार्किंग जर व्यवस्था आपण करायचा आमचा प्रयत्न राहील, जेणेकरून गडहिंग्लजमधल्या सगळ्या पार्किंगची व्यवस्था ने काही अंशी मार्गी निघण्याचा प्रयत्न त्याच्यामध्ये क घेण्यात आलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं एक चांगलं नाट्यगृह आणि त्याचबरोबर एक सुसज्ज वाचनालय गडहिंग्लजमध्ये करण्याचा आमचा एक मानस आहे. पूर्वीपासून गडहिंग्लजचं वाचनालय हे एक नंबरला आहे आणि ते याही पुढं भविष्यात चिरकाल टिकून ठेवण्याचा प्रयत्न आमच्या या सगळ्या राष्ट्रवादीच्या प्रय मार्फत सगळे उमेदवार आणि नगराध्यक्ष यांच्यामार्फत केला जाईल. याच्यावर अंकुश न आपले नेते हसन मुश्रीफ साहेब आणि राष्ट्रवादीचे सर्व पदाधिकाऱ्यांचा असेल. त्यामुळं गडहिंग्लजचा विकास हा सर्वांगीण विकास कशा पद्धतीनं होतो हे येत्या पाच वर्षाच्या काळामध्ये आम्ही सर्व गडहिंग्लजकरांना दाखवून देऊ. आणि मी आवाहन करतो की गडहिंग्लजमधल्या सगळ्या नागरिकांना आमच्या या बावीस उमेदवार प्लस नगराध्यक्ष आमचे महेश तुर्बतमठ यांना घड्याळ या चिन्हावर आणि अकरा नंबर प्रभागामध्ये एक आमचे स्वाती चौगुले त्यांचं एक सिलेंडर हे चिन्ह आहे. तसे म्हणजे एकवीस घड्याळ आणि एक नगराध्यक्षपदाचं एक घड्याळ आणि एक सिलेंडर अशा पद्धतीची आमची ही रचना आहे. आणि या सर्वांना तुम्ही भरघोस मताने एकमुखी एक हाती कारभार द्या आणि गडहिंग्लजचा विकास साधण्यामध्ये आपलाही सहभाग राहू द्या, एवढंच मी इथं विनंती करतो.